नमस्कार. बलात्कार याचा आपल्याला दोन मुख्य अंगांनी विचार करायला लागतो. एक म्हणजे शरीर संबंध निर्माण करतानाच जबरदस्ती किंवा बळाचा वापर करणं आणि दुसरा म्हणजे कुठल्या तरी वचनाखाली किंवा कुठल्या तरी भूलथापा देऊन शरीर संबंध स्थापन करणं आणि नंतर ते वचन पाळायला नकार देणं. या पहिल्या प्रकारातला शरीर संबंध हा बलात्कार ठरतो, त्यामध्ये फार वाद नाही. पण दुसऱ्या प्रकारातला शरीर संबंध हा बलात्कार ठरतो का, हा नेहमीच वादाचा मुद्दा बनलेला आहे. त्यात सुद्धा या दुसऱ्या प्रकारामध्ये सगळ्यात जास्त प्रमाण असतं ते म्हणजे लग्नाचं वचन देऊन निर्माण केलेले शरीर संबंध. मग लग्नाचं वचन देऊन शरीर संबंध निर्माण केले आणि नंतर लग्न करायला नकार दिला तर तो बलात्कार ठरतो का ती फसवणूक ठरते? या संदर्भात karnatak उच्च न्यायालयाचा एक अत्यंत महत्त्वाचा निकाल नुकताच आला. या प्रकरणातली वस्तुस्थिती जर आपण लक्षात घेतली तर प्रियकर आणि प्रेयसी यांच्यात प्रेमसंबंध होते, शरीर संबंध होते. कालांतराने प्रेयसीचं लग्न झालं, मात्र तिच्या लग्नामध्ये काही अडचणी निर्माण झाल्या, वादविवाद झाले, म्हणून ती माहेरी परत आली. ती माहेरी परत आल्याचं बघून प्रियकरांनी जुने प्रेमसंदर्भ संबंध जे होते त्याला पुन्हा नव्याने सुरुवात केली. त्यांच्यामध्ये पुन्हा नव्याने संबंध निर्माण झाले, त्यातून शरीर संबंध निर्माण झाले आणि त्यातून ती महिला गरोदर झाली आणि तिला अपत्य सुद्धा झालं. मात्र नंतर या प्रियकराने तिच्याशी लग्न करायला सरळ सरळ नकार दिला. त्यामुळे त्या महिलेने या प्रियकराविरुद्ध बलात्काराचा गुन्हा दाखल केला. हा बलात्काराचा गुन्हा दाखल झाल्यावर त्याच्या तपासादरम्यान या सगळ्या परिस्थितीमध्ये त्यांनी फसवणूक केल्याचं सुद्धा निष्पन्न झाल्यामुळे तपासी अधिकाऱ्यांनी फसवणुकीची कलम सुद्धा त्या गुन्ह्यामध्ये अंतर्भूत केली. नंतर हा गुन्हा रद्द होण्याकरता त्या प्रियकराने उच्च न्यायालयामध्ये दाद मागितली. आता उच्च न्यायालयाने काही अतिशय महत्त्वाची निरीक्षणं या संदर्भात नोंदवलेली आहेत. तर उच्च न्यायालय काय म्हणतं की लग्नाच्या आमिषाने शरीरसंबंध करण्यात आले हा महिलेचा मुख्य आरोप आहे. बरं, ह्या गुन्ह्याचा तपास करताना लग्नाच्या आमिषाने बलात्कार करण्यात आला ही फसवणूक असल्याचं निष्पन्न झाल्यामुळे ती सुद्धा कलम लावण्यात आली. या संदर्भात सर्वोच्च न्यायालयाने एक अत्यंत महत्त्वाचा निकाल शंभू कारवार याच्या खटल्यामध्ये दिलेला आहे आणि त्या निकालानुसार लग्नाचं आमिष दाखवून किंवा लग्नाचं वचन देऊन जर सहमतीने शरीर संबंध निर्माण झाले असतील तर त्याला बलात्कार म्हणता येत नाही असं त्या निकालाने स्पष्ट केलेलं आहे. साहजिकच हे प्रकरण त्याच धर्तीवरचं असल्यामुळे किंवा त्याच्याशी मिळतं जुळतं असल्यामुळे या प्रकरणातले शरीर संबंध हे बलात्कार ठरत नाहीत.
मात्र त्या प्रियकराने लग्नाचं वचन दिलं, ती महिला तिचं लग्न न टिकल्याने परत आल्याचा गैरफायदा घेतला, तिच्याशी प्रेमसंबंधाचं नाटक केलं आणि त्यातून शरीर संबंध प्रस्थापित केले, ही एक प्रकारची फसवणूकच आहे. म्हणून karnatak उच्च न्यायालयाने त्या आरोपीवरचा बलात्काराचा गुन्हा रद्द केला आणि फसवणुकीचा गुन्हा कायम ठेवला. हा एक अत्यंत महत्त्वाचा निकाल आहे, कारण या निकालाने लग्नाचं वचन देऊन जर कोणी शरीर संबंध प्रस्थापित केले तर ते संबंध बलात्कार ठरत नाहीत असं जाहीर केलंय आणि त्याचबरोबर असं जर काही घडलं तर ते प्रकरण फसवणूक ठरू शकतं, इकडे सुद्धा अंगुली निर्देश केलेला आहे. म्हणून अशी प्रकरणं ज्यांच्या बाबतीत घडतात त्यांच्याकरता हा निकाल अत्यंत महत्त्वाचा आहे. या निकालासंदर्भात माझा लेख loksattaच्या चतुरा या सदरामध्ये प्रसिद्ध झालेला आहे. आपल्यापैकी ज्यांना इच्छा असेल त्यांच्याकरता त्या लेखाची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. इच्छुकांनी तो लेख अवश्य वाचावा. धन्यवाद.